मित्रांनो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आपण आलो आहोत साहेब केसरी पळशी या ठिकाणी मित्रांनो, एक भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो काही वेळानंतरच सुरुवात होणार आहे आणि या मैदानाची पूर्ण अपडेट तुम्हाला मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. मैदानाचे लॉट मित्रांनो कालच पाडण्यात आलेले आहेत, तुम्हाला माहीत असेल. त्यामुळे प्रत्येक बैलगाडी मालकाला आपलं गट किंवा आपण कोणत्या गटामध्ये पळणार आहे माहीत असल्यामुळे मित्रांनो बैलगाडी मालक आपापल्या नियोजनानुसार मित्रांनो मैदानामध्ये येत राहणार आहेत. गट प्रत्येक बैलगाडी मालकाला आपला माहीत आहे मित्रांनो. तुम्हाला फाटी वगैरे मित्रांनो दाखवतो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकताय बकासुर नाही मित्रांनो, अजून गाड्या यायला सुरुवात झाली आत्ताच मित्रांनो. एक दोनच गाड्या मित्रांनो आत्ता सध्या तरी मैदानात आहेत. कारण मित्रांनो लाय लॉट पडल्यानंतर बैलगाडी मालकांना आपापले गट माहीत असतात, त्यामुळे प्रत्येकजण आता त्यांच्या प्रत्येकजण गटाच्या नियोजनानुसार मैदानामध्ये येत राहणार. नाना पण मित्रांनो येणार आहेत, अजून तर आलेले नाही आहेत. थोडा वेळ लागेल मित्रांनो, साधारण एक साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत मैदानाला सुरुवात होईल. बकासुर पण मित्रांनो येणार आहे. विठ्ठल नाना पण मैदानामध्ये तुम्हाला दिसतील मित्रांनो. आल्यानंतर आपण तुमच्यापर्यंत अपडेट नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पाहू शकताय फाटी उराटीचे मित्रांनो सगळ्यांनाच माहिती आहे. पूर्ण चढ मित्रांनो या कस लागतो. बलमा पण मित्रांनो येणार आहे. काल रात्री मित्रांनो लायलॉटमध्ये ज्या ज्या काही टॉपच्या नंदींचे चिठ्ठ्या किंवा गट निघाले आहेत त्याची व्हिडिओ आपण मित्रांनो काल रात्रीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता मित्रांनो गट क्रमांक वगैरे. त्याच्यामध्ये बकासूरच्या मित्रांनो दोन चिठ्ठ्या आहेत, बलमाच्या आहेत, रायफलचे आहे, ओगलेवाडीचा तेजाब आहे. असे बरेच टॉपचे आणि नामांकित नंदी तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळतील. बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची देखील चिठ्ठी मित्रांनो त्या ठिकाणी निघालेली होती. राजाची चिठ्ठी तरी मित्रांनो कालच्या लॉटमध्ये निघालेली नाही आहे, पण बऱ्याच मैदानामध्ये राजाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी नसते, पण राजा पाहण्यासाठी येतो. तर पाहूया मित्रांनो, जर आला तर आपण अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच मित्रांनो पोहोचवूया. आत्ता सध्या तरी मित्रांनो मैदानामध्ये एक दोन तीनच गाड्या उपस्थित आहेत, कारण लाईव्ह लॉट मित्रांनो पडले की बैलगाडी मालक आपापल्या नियोजनानुसार मित्रांनो येत राहतात. ज्यांचं की गट मित्रांनो तीसच्या पुढे ते उशिराच येणार मित्रांनो. पहिले दहा वीस गटाचे बैलगाडी मालक लवकर येतील.
थोड्या वेळामध्ये मित्रांनो सुरुवात होईल मैदानाला, बघू शकताय तुम्ही. लाईव्ह मित्रांनो पी थ्री लाईव्हलाच आहे. बकासुर आणि कोण आहे मित्रांनो पहिरा काही समजलेला नाहीये. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी तर काल काय मित्रांनो लॉटमध्ये पाहायला मिळालेली नाही आपल्याला. तेज येणार आहे मित्रांनो. बक्याडॉन आणि पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस म्हणजे कोण मित्रांनो जरा सांगितलं तर बरं होईल, प्रेक्षकांना पण समजेल. नाग्या नाही मित्रांनो, बहुतेक तेजे येण्याची शक्यता आहे. विठ्ठल नाना तर येणार आहेत, नाग्या नाही येणार, तेजे येणार आहे. बकासुर अजून तर मित्रांनो आला नाही आहे. आत्ता एक जवळपास चार ते पाच गाड्या मैदानामध्ये दाखल आहेत सध्या तरी, कारण मित्रांनो लॉट पडल्यानंतर ना बैलगाडी मालकांना आपापले गट माहीत असतात. शिरसोडीकरांची रायफल पैरा मित्रांनो समजला नाही आहे. निसर्ग गार्डन कातरच्या नावानं पण मित्रांनो चिठ्ठी तर नाही निघाली. जर सुंदर किंवा वजीर मैदानामध्ये दाखल झाली तर तुमच्यापर्यंत अपडेट मित्रांनो नक्कीच पोहोचवू. पंचवीस सव्वीस गोटचा सर्जन आहे, गोटचा सर्जन आहे मित्रांनो या मैदानामध्ये येणार. गोटचा सर्जा मित्रांनो मोठ्या मैदानात मोठी जोडी पाळणार आहे, तुम्हाला कळेलच थोड्या दिवसात. टॉपची गाडी पाळणार आहे मित्रांनो. आज बक्याडॉनचा एक नंबर फिक्स. वेगाचा शेवट मित्रांनो सर्जा बघूया येतोय का. काल मित्रांनो आदतला पळालाय सर्जा, पण गाडी मित्रांनो गटालाच फॉल झाल्यामुळं गाडी बाद झाली होती कालच्या मैदानामध्ये. सर्जा आला होता काल मैदानात, आज येईल का नाही सांगता येत नाही. मानगरकरांचं वादळ आणि शिरसवडीची रायफल बघूया मित्रांनो, थोड्या वेळामध्येच समजेल. बघा मित्रांनो लोकेशन कसं आहे, बसायला टेकडी वगैरे आहे समोर. बकासूरचा मित्रांनो गट क्रमांक पंचवीस आणि गट क्रमांक सत्तावीस दोन गटामध्ये चिठ्ठी निघाली. बाब्याच्या नावानं चिठ्ठी तर मित्रांनो निघालेली आहे काल. आपण गटामध्ये कोणकोणते नंदी येणार आहेत किंवा चिठ्ठ्या निघाल्या आहेत त्याची व्हिडिओ मित्रांनो कालच आपण अपलोड केलेली आहे, आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. थोड्या वेळामध्ये आपण व्हिडिओ देखील अपलोड करणार आहे मैदानामध्ये कोण कोण आला आहे ते. लखन नाही आहे मित्रांनो, लखन या मैदानामध्ये नाही येणार.
बकासुर आणि शिरसवडीची रायफल आहे. पाहूया आता मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल बकासूरच्या पायऱ्याचा अंदाज लावणं अतिशय कठीण असते, सांगू शकत नाही. राजाची चिठ्ठी नाही आहे मित्रांनो. जर मैदानामध्ये राजा जर पाहण्यासाठी आला तर नक्कीच अपडेट आपण पोचवू तुमच्यापर्यंत. विठ्ठल नाना जर मित्रांनो येणार आहे तसं समजलंय, बहुतेक तेजा येईल मित्रांनो मैदानात. थोडा वेळामध्येच अपडेट देऊया आपण तुम्हाला. राहुल चव्हाण किती वेळापासून वाट बघत आहोत, तुमची मनापासून आभारी, धन्यवाद. राजा आणि सम्राट येणार का? राजा आणि सम्राट नाही मित्रांनो, या मैदानामध्ये नाही येणार. हा वैभव मामांचा बर्थडे आहे मित्रांनो, समजलं आपल्याला. बघूया जर मामा आले तर नक्कीच एक बाईट घेऊया आपण आज वैभव मामांची, शुभेच्छा देऊयात. थोड्या वेळामध्ये बघूया मित्रांनो आता कोण कोण येईल ते. व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा जरूर मित्रांनो. रान कसे बघू शकताय बघा, पूर्ण ओराटीची फाटे. लाईव्ह पित्रे आहे मित्रांनो, अजून तरी लाईव्हला कोण मित्रांनो आलेलं नाही आहे. बघू शकताय का सेटअप तर लावलेला आहे. साधारण एक साडेआठ नऊच्या दरम्यान मैदान मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल. बघूया तर थोड्या वेळात मित्रांनो बैलगाडी मालक वगैरे यायला सुरुवात होईल. पी थ्री लाईव्हवरतीच लाईव्ह असणार आहे मित्रांनो. मैदानाचे अपडेट पूर्णपणे आपण तुम्हाला देत राहू मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता लाईव्ह बंद करत आहे. थोड्या वेळामध्ये चॅनलवरती व्हिडिओ मित्रांनो येणार आहे. त्या पळशी मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत जरूर मित्रांनो चॅनलवरती जाऊन बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.